techinfomarathi मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी खूप महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेले आहे, ते म्हणजे Mhada lottery छत्रपती संभाजीनगर February 2024साठी निघालेली होती. तिचं नवीन ड्रॉ डेट ही जाहीर झालेली आहे. ती नवीन ड्रॉ डेट काय आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. आपण खूप दिवसापासून ह्या लॉटरीच्या ड्रॉची डेटसाठी वाट बघत होतो का अखेर तो मुहूर्त ठरलेला आहे. सोडतीचा मुहूर्त कधी आहे, ती नवीन डेट काय आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. तर चला आपण म्हाडाच्या साईडवर जाऊन बघूया. हे बघा, आपण म्हाडाच्या साईडवरती आलेलो आहोत. आपल्याला छत्रपती संभाजीनगरच्या लॉटरीबद्दल बघायचं आहे. बघा, इथे क्लिक केल्यानंतर इम्पॉर्टंट डेटवर क्लिक करायचं. बघा, इथे ही लॉटरी 28 फेब्रुवारी 2024ला निघालेली होती. तिची ॲप्लिकेशन 28 फेब्रुवारी 2024पासून स्टार्ट झालेली होते आणि लास्ट डेट होती ती म्हणजे 26 मे 2024ला. तिची ड्राफ्ट लिस्ट लागलेली होती ती 3 जून 2024ला आणि फायनल ॲप्लिकेशनची जी काही लिस्ट आहे ती 10 जूनला लागलेली होती. आता आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला महत्त्वाचा पॉईंट आहे ड्रॉ डेट आणि रिफंड, ह्या दोघांबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर ड्रॉ डेट इथे म्हाडाच्या साईडवर दिलेली आहे मित्रांनो. 16 जुलै 2024ला सकाळी 11 वाजल्यापासून ह्या लॉटरीचा ड्रॉ लागणार आहे. आणि रिफंड कधी चालू होणार? रिफंड 23 जुलै 2024पासून तो चालू होणार आहे. तो कोणाला 8 दिवसात ते कोणाला 15 तर कोणाला 1 महिन्यासुद्धा तो रिफंड मिळू शकतो. जी काय तुम्ही अनामत रक्कम भरलेली होती ती तुम्हाला रिटर्न मिळेल कधी तुम्ही विनर झाला नाही तर. अशा प्रकारे आपण थोडक्यात माहिती बघितली आहे की ड्रॉ डेट ही 16 जुलै 2024 आहे आणि रिफंड स्टार्ट होणार आहे ते 24 जुलै 2024पासून. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ह्या लॉटरीची डेट आहे त्यात काही चेंज होऊ शकतं का ते सांगता नाही येत मित्रांनो, कारण की ते सगळे म्हाडावर डिपेंड आहे. म्हाडा ह्या लॉटरीची ड्रॉ डेट चेंजसुद्धा करू शकते. त्याबद्दल नवीन जी काही अपडेट येईल तिचा व्हिडिओ करून मी आपल्या चॅनलवर नक्की टाकेल. Thank you so much. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही म्हाडाविषयी नवीन अपडेट होईल ते व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकणार आहे, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.